नमस्कार, जनतेचा कर्णधार न्यूज, बातमी गंगाखेड येथून. आषाढी एकादशीच्या निमित्त घेतले दर लाखो भाविकांनी घेतले संत जनाबाई इथे जन्मस्थान इथे दर्शन. मंदिर कमिटीचे सर्व सदस्य व मंदिरचे अध्यक्ष, सचिव तसेच डॉक्टर रत्नाकर गुट्टे साहेब यांची सौपत्नी रेखाताई गुट्टे यांच्या उपस्थितीमध्ये सर्व भाविकांनी घेतले दर्शन. यावेळेस उपस्थिती ॲडव्होकेट संतोष मुंडे, डॉक्टर दिनकर मुंडे, अनिल यानपल्लेवार, राधाजी शिंदे तसेच उद्धव शिंदे, बाळासाहेब शिंदे, डॉक्टर माळवे, लक्ष्मण लटपटे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ओबीसी या सर्व भाविकांनी संत जन्म जन्म जन्मस्थान जनाबाईचे घेतले दर्शन आणि मोठ्या उत्साहाने श्री ज्ञानू मिठाई कात्रे यांच्या महाप्रसादचा मोठा उपवासाचा मोठा भाविकांनी घेतला लाभ. तसेच मंदिरच्या सर्व आजूबाजूने सर्व बंदोबस्त पोलीसचा पोलीसच्या उपस्थितीमध्ये सर्व भाविकांनी मन लावून घेतले दर्शन. आषाढी एकादशीच्या सर्व भक्तांना च्या भक्तांना कोटी कोटी शुभेच्छा. चॅनल लाईक केलं नसलं तर लाईक करा, पुढे शेअर करा. नमस्कार, जय हरी विठ्ठल.